आपल्या घरात आपण कुणालाही विचारलं की भोपळ्याची भाजी खाणार का, तर सगळेजण नाहीच म्हणतात. तुम्ही अशा प्रकारे भोपळ्याची भाजी करून बघा, कुणाच्या लक्षातसुद्धा येणार नाही की ही भोपळ्याची भाजी आहे. सगळ्यात अगोदर मी भोपळ्याचे वरचे साल काढून घेतले, नंतर त्याचे गोल गोल कट करून घेतले. नंतर एका डिशमध्ये थोडं आलं लसूण पेस्ट, लाल मिरची पावडर, हळद, धना पावडर आणि मीठ हे सगळं एकत्र करून व्यवस्थित पाणी कालवून मिक्स करून घेतलं. नंतर त्या भोपळ्याच्या ज्या फोडी होत्या आपल्या त्या त्याच्यात उलट्या पालट्या करून घेतल्या. नंतर एका डिशमध्ये थोडं डाळीचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर घेतलं आणि फक्त हलक्या हाताने त्या बुडवून साईडला ठेवून दिल्या. नंतर एका कढईत तेल घेऊन थोडे कच्चे मसाले घातले, कांदा चिरलेला टाकला, त्यानंतर आलं लसूण पेस्ट घातली, मिरची पावडर, हळद, हिंग हे सगळं टाकून व्यवस्थित परतून घेतलं. नंतर थोडं पाणी घातलं. पाणी घालायच्या अगोदर थोडी टोमॅटोची पेस्ट घातली आणि नंतर 1-2 मिनिट फक्त ती ग्रेव्ही शिजू दिली आणि आपण भोपळ्याच्या ज्या रिंगा होत्या त्या रिंगा टाकल्या त्यात. इतकी मस्त भाजी लागते, तुम्ही घरच्यांना खायला द्या, कोणी म्हणणारसुद्धा नाही की भोपळ्याची भाजी. आणि व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. बाय.